पुन्हा आमचा मुर्दा आवळण्यासाठी हात धुवून लागलीस तर बेत होऊ द्या तुझ्या मनाजोग. आता एकलाच चालून देतो ते खवीस कानावर. हर हर महादेव, अरे बाप रे,
आता कोण डसलं तुम्हासनी?
दिसलं नाही दिसलं,
अहो आता कोण दिसलं?
मरण दिसलं.
कुठं हाय मरान?
हे बघ, हे बघ, त्या दरी खोऱ्यात डोंगरा पल्यान त्या मैदानात कब्रस्तान दिसत्या ती,
अहो त्या ना छावण्या आहे ती मोगलांच्या.
म्हणून शांत रडतो मी. आता असा रडणार हाय, असा रडणार हाय की समद गनीम अश्रूच्या पुरात वाहून गेलं पाहिजे.
अव राव, गनिम लढून शान बुडवायचं असतो, रडून शान नव.
लढून शान समजा बुडवतात, त्यात काय मोठस. आता म्या रडून शान गनीम बुडवायचा इक्रम करणार आहे.
भागोजीराव, अव भागोजीराव, बहिर्जी नायकांचं चेलं तुम्ही, मर्दापरीस मरद, आणि असं बायकवानी मुळू मुळू रडत बसणार वय?
म्या मरत नाही,
आता ग बया,
म्या बैल आहे बैल. बायकांच्या पदरात लढणारा भागुबाई आहे, हातात काकणं करणारा शानदार शिपाई आहे. समजा हाय, समजा हाय, समजा हाय.
असं का रागवतायसा गड? अव अहो ऐन वक्तीला तुम्ही कच खाल्लासा ना, म्हणून वाईच मस्करी केली तुमची. त्याच इतकं काय मनावर घेतायसा?
अगं भवाने, अगोदर लात हाणलीस आणि आता गोंधळतेस होय. कुत्री वाणी तोंड सोडलं. चल दूर हो. अरे राम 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 राम, अशी जहांबाद बाई उभ्यातून येत गावायची नाही दुसरी. या कडक लक्ष्मी संग लगीन करण्या पहिले नंबर मुंजात नाही म्या. म्हणे म्हणे रागावल्या सकट गडे. अगं आता असा तव्यावानी गरम झालोय म्या. नाही भाकरीवाणी भाजून काढली तर नावाचा फागोजी राव नव.
बाई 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 बाई, या मेल्या पुरुषांची जातच मेली अक्कलपोटी ग बाई. यांच्या काही जिभेला हाडच नाही. बोला बोला बोला, म्हैस बोला, कुत्री बोला, जावाज बोला, कडक लक्ष्मी सटवाई काय पण बोला.
बोला म्हणजे काय, बोलणारच आहे. भ्या आहे काय कुणाच्या बाच?
अगं आई ग, लग्ना अगोदर एवढा छळत्या ती देवा, मग हे लगीन झाल्यावर किती छळत्या मला.
अरे क्या, म्हणजे खरोखरच रडायला लागली ही क्या मारी. आता थोडासाच गरजलं तर हा मुसळधार पाऊस पडायला लागलाय. आता आणखी वयास गरम झाल्याशिवाय पाणी काय सुकायचं नाही आता. अगं ये गुमान गप राहतेस की नाही?
मी नाही जा,
नाही म्हणजे काय, राहायलाच पाहिजे गप. पेकट मोडून ठेवी, दादला होणार आम्ही तुझा.
मी बी बाहेर होणार आहे तुझी.
क्या मारी खरंच की ये टाळी.
चला, किती हो छळायचं ते.
अग दुःखाशिवाय सुखाची चव कळत नाही. पण काय ग हे नाईक अजून येत नाही का? का थांबा, जा पल्याट जाणून हाय देतो त्यासनी.
थांबा, हलू नका तिथनं. काहीतरी युगत काढून पळायचा विचार दिसतोय तुमचा.
छा, पाहिजे तर गाठ मारून ठेव पदराची.
न ग, उभं राहा व्हायचं इथं. ते बघा, आलेच नाही.
छा, या नायकास मी दम निघण्याचा होतोय. जाऊ आता.
काय म्हणताय?
काय नाही, या मिया बीवीच्या पोशाखात नाईक ओळखते आपल्याशी ना. हा काय खरोखर मिया बीवी समजून कब्रस्तान झाडतात आपल्याला ते.
हेरगिरी करण्यात नायकांनी हयात घालवली. तुमचं हे फुसक सॉन्ग वळिकले बिगर राहणार आहेत का मग ते?
सलाम अलैकुम.
वालेकुम सलाम, वालेकुम सलाम. शाबास भागोजी, अगदी योग्य तयारीने आलात ह.
म्हणजे अशा अवतारात बी ओळखल्यात आपणासनी.
कुणाचं कसलंही वेषांतर नजरेतून सुटत नाही, पण तुमचं हे सोंग मात्र अगदी बेमालूम साधलंय हा.
आव दोन द्या त्या खाना त्या हातावर तुरी दिली.